नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तळवेल येथे जुगार अड्ड्यांवर धाड, सोळा जणांना अटक, वरणगाव पोलिसांची धडक कारवाई. वरणगाव येथून जवळच असलेल्या तळवेल गावी रात्री बाराच्या सुमारास जुगार खेळत असणाऱ्या लोकांची गुप्त माहिती मिळाल्यावरून वरणगाव पोलिसांनी रात्री बाराच्या सुमारास तळवेल गावी जाऊन सोळा जुगारींना झन्ना मन्ना पत्ता खेळत असताना अटक केली. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तळवेल तालुका भुसावळ या गावी मराठी शाळेच्या मागच्या बाजूला झन्ना मन्ना नावाचा बावन्न पत्त्याचा जुगार चालू असल्याची माहिती वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी यांना मिळाली. त्यावरून दिनांक सव्वीस जुलै शुक्रवार रात्रीच्या वेळी वरणगाव पोलिसांनी तळवेल गावी जाऊन जुगारावर धाड टाकली. त्यामध्ये दीपक चंद्रकांत सुरवाडे वयवर्ष अठ्ठावीस, विजय सुरेश बेंडाळे वयवर्ष पस्तीस, सुधीर राजाराम पाटील वयवर्ष पन्नास, अशोक दौलत सपकाळे वयवर्ष एकसष्ट, प्रवीण सुभाष सुरवाडे वयवर्ष पस्तीस, भरत जनार्दन पाटील वयवर्ष पस्तीस, निखिल कडू धाटे वयवर्ष सत्तावीस, अमित अमीर पिंजारी वयवर्ष तीस, सर्व राहणार तळवेल, तसेच भानुदास प्रल्हाद धनगर वयवर्ष पस्तीस, मुजफ्फर शेख अन्सार वयवर्ष सत्तावीस, शेख बबलू शेख बाबू वयवर्ष सव्वीस, शेख मुस्ताक शेख बशीर वयवर्ष तेहतीस, शेख अहमद शेख मुसा वयवर्ष बत्तीस, शेख जुनेद शेख सलीम वयवर्ष तेवीस, शेख बिस्मिल्ला शेख कादर वयवर्ष पस्तीस, शेख शोयब शेख सलीम वयवर्ष पस्तीस, सर्व राहणार वरणगाव अशा सोळा जणांना पत्ते खेळताना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण अकरा हजार एकशे सत्तर रुपये जप्त करण्यात आले असून त्यांच्यावर जुगार ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा श्रावण जवरे सहाय्यक फौजदार यांनी दाखल करून घेतला असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद कंखरे हे करत आहेत. जी एस नाईन न्यूज साठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
रे.
बोल नको, बोल नको, बोल नको. आलाय साहेबांनी काम सांगितलंय, करून घेतो, बोलून घे साहेबांच्या डायरेक्ट.
बेटा चल.
अरे डायरेक्ट बोल ना, स्पष्ट लाव ना फोन, लाव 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 फोन लाव. मी आता इकडे आलाय, आलो. हा बोलून घे साहेबांशी. हा.